ये प्रकार प्रकार आ, मी आ, दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयात काम करत होतो अंदाजे वाजता शिवाजी मोरे व सुचिता सुरे हे दोघ जण येऊन तलाट्याचा अहवालासह त्यांचा अर्ज सात बारावर नावा दुरुस्ती करण्यासाठी आला होता आ, तो सदर अर्ज तो परस्पर माझ्याकडे घेऊन आले मी त्यांना सांगितलं आपण आवक जावक शाखेकडे आपला अर्ज द्यावा तर त्यांनी तू कस का घेत नाहीस म्हणून माझ्याशी हुजत घातली तेव्हा प्रकरण कर्मचाऱ्याच्या मध्यस्थीने कर्म त्या दोघांना काढून देऊन त्यांनी आवक जावक मध्ये अर्ज दाखल करून दिला आज पुन्हा शिवाजी मोरे हे अंदाजे एक वाजून पन्नास मिनिटा दुपारी एक वाजून पन्नास मिनिटाला आले होते त्यांनी त्यांची आल्या आल्या मला त्यांनी विचारलं तू माझ्या अर्जावर सुनावणीची नोटीस काढलास की नाहीस मी त्यांना सांगितलं आज सुनावणी आहेत माननीय तहसीलदार महोदयाची परवानगी घेऊन आज आपणास सा लेखी तारीख कळतो त्यांना असं सांगितलं असत्या त्यांना राग आला रागाच्या भरात त्यांनी मला तू आतापर्यंत माझी नोटीस का काढले नाहीस तू मला ओळखीत नाहीस का आणि ते मला शिवाय द्यायला सुरू केले त्यांनी माझा कॉलर पकडला त्यांनी एक मला भुकी मारली आणि त्यानंतर शिवीगाळ सुरू केली आणि मला जीवे मारण्याची धमकी देऊन ते निघून गेले आई बहिणीवर बारे बारे। आज आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलो आमची तक्रार आम्ही रितसर दिलेली आहे त्यांच्याकडे एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आमचे संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप भुरे आहेत त्यांनी प्रकार वारंवार वार आंदोलनाची दिशा ठरवते जिल्हा कार्याध्यक्ष आज महसूल संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्या संघटनेची काय निश्चितच आज तिरुपती मोगरे साहेब आमचे सहकारी महसूल साहेब यांच्यावर जो प्रकार झाला आहे अत्यंत चुकीचा आहे कारण एखादा कर्मचारी कदाचित समजा काम केला बी नसेल तर त्यावर पर्याय मारहाण करणे धकाबुकी करणे शिव करणे हा नाही वरिष्ठ बसलेले आहेत त्यांच्यावरील सहाय्यक महसूल अधिकारीच्या वर सहाय्यक महसूल अधिकारी आहेत नायबीलदार आहेत तहसीलदार आहेत यांच्याकडे न जाता त्यांना येऊन मारहाण करणे धकाबुकी करणे हा प्रकार चुकीचा असल्याने आज एफ आय आर त्यांनी स्वतः केलेला आहे संघटनेला पण त्यांनी कळवलेला आहे निश्चितच त्यांना जर अटक नाही झाली कारवाई नाही झाली तर आम्ही पुढील भूमिका जिल्हा संघटनेला चर्चा करून काम बंद आंदोलन करण्याची दिशा देऊ